Music Studio.
स्थापत्यकलेचा उत्कृष्ट नमुना असलेला ऐतिहासिक राजवाडा हे साताऱ्याचे वैभव आहे. या राजवाड्याची दुरावस्था थांबावी यासाठी खासदार उदयनराजे भोसले यांनी प्रयत्न सुरू ठेवले आहेत. शासनाने तो ताब्यात द्यावा अशी मागणी खासदार उदयनराजे भोसले यांनी केली आहे. सध्या जिल्हा व सत्र न्यायालयाकडे राजवाड्याचा ताबा आहे. पुरातत्व विभागाच्या अक्षम्य दुर्लक्षामुळे साताऱ्याच्या ऐतिहासिक राजवाड्याची होणारी दुरावस्था लक्षात घेऊन खासदार उदयनराजे भोसले यांनी राजवाड्याचा ताबा मिळावा यासाठी प्रयत्न सुरू ठेवले आहेत. या राजवाड्यात पूर्वी जिल्हा व सत्र न्यायालयाचे कामकाज चालायचं. न्यायालय स्वतःच्या वास्तूमध्ये गेल्यापासून या राजवाड्याकडे संपूर्णतः दुर्लक्ष झालेले आहे. राजवाड्या शेजारील वाड्यात छत्रपती श्रीमंत प्रतापसिंह हायस्कूल आजही सुरू आहे. तसेच हायस्कूलमध्येही सातत्याने लाकडांची दुरुस्तीची कामे निघतात. या दोन्ही वास्तू आता मोडकळीस आल्या आहेत. राजवाड्यात तर अनेक वेळा छोट्या मोठ्या चोऱ्या झाल्या. पुरातत्व विभागाच्या दुर्लक्षामुळे जुना राजवाड्याची तर मोठ्या प्रमाणात दुरावस्था झाली आहे. सध्या जिल्हा व सत्र न्यायालयाकडे राजवाड्याचा ताबा आहे. न्यायालयाने ताबा सोडणे आवश्यक आहे.